आग लागली तर मासे झाडावर चढतील. दुसरा म्हणला, अरे बावळट आहे का, मासे झाडावर चढायला मासे काय मसर आहेत का? काय काय प्रश्न विचारतात, काय काय लोक आमचे संवाद करतात, काय काय लोक म्हणतात कीर्तनकार कीर्तन करताना धोतर का घालतो? कीर्तनकार कीर्तन करताना धोतर का घालतो? चालते, उद्यापासून वरपड्यावर कीर्तन करतो. काय काय लोक म्हणतात, कीर्तनकार उपरनं कंबरला का घालतो? चालते, उद्यापासून नरडा आवळतो. काय काय लोक म्हणतात, रावणाला 10 तोंड होती, मग रावण एका अंगावर कसा झोपत असेल? आता मी काय रावणाचा काय मेहुणा होतो? काय तरी प्रश्न विचारताय. काय काय लोक आम्हाला प्रश्न विचारतात. काय काय लोक म्हणतात, महाराज पाणी बसून प्यावं, पाणी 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 बसून प्यावं आणि दूध वारून प्यावं, पाणी बसून प्यावं, दूध वारून प्यावं, मग चहा कसा प्यावा? चहा कसा प्यावा? चहामध्ये पाणी पण असतं, दूध पण असतं. म्हणजे काम करावं, चहा पालथा पडून प्यावा. लगेच त्याचा मित्र भागून आला, तो म्हणला, महाराज पाणी बसून प्यावं, दूध वारून प्यावं, चहा पालथा पडून प्यावा, मग 90 कशी मारावा? म्हणजे काम करावं, चालत चालत जावं, या बाबळीमध्ये जावं, तिथंच क्वार्टर प्यावी, तिथंच थुकावं, तिथंच वाकावं, तसंच घरी जावं, बायकोच्या आता मार खावावा, निवांत झोपावं. आणि लोक आपली काय प्रश्न विचारतील काय सांगता येत नाही. तिघ जण दारू, तिघ जण दारू आणि तिघ जण म्हणली पार्टी झाली पाहिजे. पहिला म्हणला कशाची, दुसरा म्हणला बोकड्याची, तिसरा म्हणला लय टेन्शन घेऊ नका, आपल्या बायकोने परवा दिवशी बाहेर बोकडा आणले, बोकाड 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 आणले, कापले, आपण एक काम करूया, बोकाड आणूया, रात्री 1:30 वाजता घरी जाऊन बोकड आणूया. रात्री 1:30 वाजता घरी गेला, आणलं बोकाड, शेतात आणलं, कापलं, केली party, chicken with beer, happy new year, घ्या द्या ती बियर, वाढला फिवर, खराब झाला लिव्हर,
मग आता जायला
पार्टी बिर्टी झाली, सकाळ झाली, ह्यांची दारू बिरू उतरली, हा तो त्याच्या घरी गेला, जिनं बोकड चरलेलं तो त्याच्या घरी गेला आणि बघतो तर काय, बोकड कसं आहे तसं फुटलाच होतं.
बायकोला म्हणलं, अगं हे तर बोकड्याचं कसं काय? बायको म्हणजे बया बोकडाचं जाऊ द्या, पण रात्री
1:30 वाजता तुम्ही आपलं काळं कुत्रं घेऊन कुठे गेला होता?
कुत्र जाग्याला
असली लोक असतात. म्हणजे महाराज म्हणतात अनंत वाचाळ बरळती बरळ काय पण बोलतात, पण एक वाक्य सांगू का, संवाद करायचा आहे, चांगला करायचा.